श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करताना एक दिवा लावायचा. हा दिवा लावताना योग्य दिशेला लावावा, त्यामुळे घरात सुख समृद्धी वाढते. हा दिवा लावताना जर तुम्ही एखादी इच्छा मागितली तर ती लवकर पूर्ण होते. पण तो दिवा कोणत्या दिशेला लावायचा हेही महत्त्वाचे आहे. तो दिवा कसा लावायचा, कोठे लावायचा, दिवा लावताना काय काळजी घ्यायची हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. वटपौर्णिमा हा सुवासिनींचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करत असतात आणि यासोबतच वडाच्या झाडाची विधिपूर्वक पूजा करतात. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून वार मंगळवार या रोजी आहे आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 2:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पूजा करताना वडाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरात सुख शांती समृद्धी नांदेल. तुमचा पती नेहमी तुमचंच ऐकेल. चला तर मग जाणून घेऊया हा दिवा कसा व कोणत्या दिशेला लावायचा आणि कोणते नियम पाळायचे. पूर्व किंवा उत्तर दिशेला दिवा लावणे शुभ मानले जाते. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते. पूर्व दिशा ही ज्ञान, ऊर्जा व सकारात्मकतेचं प्रतीक असते. या दिशेला दिवा लावल्याने सौभाग्य, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती होते. म्हणून वडाची पूजा झाल्यानंतर या दिशेला एक दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. उत्तर दिशा ही धन संपत्ती व समृद्धीची दिशा आहे. या दिशेला दिवा लावल्यास घरात लक्ष्मी व धनधान्य टिकते. म्हणून वडाची पूजा झाल्यानंतर या दिशेला दिवा लावून आपली इच्छा सांगायची आहे. दिवा लावताना काय काळजी घ्यावी? दिवा तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध तुपाचाच असावा. दिव्यात एक वातीचा किंवा काही जण पंचवातीचा दिवा वापरतात तर काही जण 2 वातींचा दिवा लावतात. कोणताही दिवा लावला तरी चालेल. दिवा वडाच्या झाडाजवळ किंवा झाडाच्या मुळापाशी ठेवावा. दिवा ठेवताना त्याभोवती रांगोळी काढल्यास शुभ असते. दिवा विझू नये म्हणून सावधगिरी बाळगावी. शक्य झाल्यास दिवा मातीच्या पात्रात किंवा झाकणात ठेवावा.